सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल. आपल्या देशाचे संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. तर आम्हा दोघांकडून आणि आपल्या संपूर्ण Mamache Gav कृषी पर्यटन परिवाराकडून तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्रांनो, आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या Mamache Gav कृषी पर्यटनावर. तर एक तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, आपल्या मनी माऊला छान छान गोंडस अशी पिल्लं झालेली आहेत. तर ती पिल्लं मी तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही इथे हॉटेलवर आल्या आल्या ती आम्हाला सांगायला आली अक्षरशः की मला पिल्लं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता आता प्राची तिला दूध ठेवत आहे. तर तुम्हाला ती गोंडस अशी पिल्लं पण दाखवतो आणि आता मनी कशी आम्हाला सांगायला आली हे पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. मने ती आल्या आल्या लाडीगुडी लावत होते आम्हाला, म्हटलं काय झालं हिला, आहे ना तिकडेच आहे. तर तिला छान छान अशी गोंडस पिल्लं झालेली आहेत मित्रांनो. चला तर आता तुम्हाला पिल्लं दाखवतो. मित्रांनो पाहू शकता अशी गोंडस गोंडस पिल्लं झालेली आहेत आपल्या मनीमाऊला. छान पिल्लं आहेत ही. ही आमची मनीमाऊ. मनी आपल्या हॉटेलमधली साफसफाई आता उरकत आहे मित्रांनो, पाहू शकता. आता आपण पण आपल्या गणपती बाप्पाची पूजा करूया, कामधेनूचा आशीर्वाद घेऊया व आजच्या दिवसाला सुरुवात करूया.
आता वाजलेले आहेत दुपारचे अडीच आणि आपल्याकडे प्री वेडिंग शूटसाठी निरगुडसर गाव, तालुका आंबेगाव इथून एक कपल आलेलं आहे प्री वेडिंगला. तर त्यांना आता आपण एक चेंजिंगसाठी रूम दिलेला आहे. आता ते त्यांचं प्री वेडिंग शूट चालू करतील. तर आपण त्यांना देखील विचारू त्यांना मामाचं गाव कसं वाटलं आहे. आणि नक्कीच मित्रांनो, ज्यांना कोणी प्री वेडिंगसाठी यायचं असेल व कोणाला इथे कुठल्याही प्रकारचा इव्हेंट ठेवायचा असेल तर नक्की Mamache Gav कृषी पर्यटनाला संपर्क करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर नक्की कोणत्याही इव्हेंटसाठी आपण इथे संपर्क करू शकता आणि मामाच्या गावाला नक्की येऊ शकता.
आता वाजलेले आहेत दुपारचे चार आणि आपली बरीचशी कामं उरकलेली आहेत. आता आपल्याकडे प्री वेडिंग शूटला जे कपल आले आहे त्यांचं सुद्धा फोटोशूट चालू आहे इथे आणि अजून देखील काही गेस्ट आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ब्लॉग शूट करता आलेलं नाहीये. चला तर आता जेवण पण करून घेऊया, भूक पण लागली आहे खूप. आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा भेटूया. ऊन पण आज खूप आहे पण हवा असल्यामुळे एवढं थो काही वाटत नाहीये. तर मित्रांनो आता जेवण करूया आणि पुन्हा तुम्हाला भेटूया.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपल्या प्युअर व्हेज किचनचे आज पत्रे टाकत आहे. आणि फॅब्रिकेशनचे आपले अकबरबाई, म्हणजे जुन्नरमध्ये कोणालाही कुठलंही फॅब्रिकेशनचं कोणतंही काम असू दे, अकबरबाईंना नक्की सांगा, ते सगळ्या प्रकारचे फॅब्रिकेशनचे काम करतात. आपल्या शिपाई मोल्ल्यातच आहे ना, शिपाई मोल्ल्यामध्ये त्यांचा कारखाना आहे मोठा फॅब्रिकेशनचा. आपल्या जुन्नरमध्ये जर कोणाला फॅब्रिकेशनचं काम असेल तर नक्कीच अकबरबाई अकबरबाईंचा मी नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये देईन तुम्हाला, नक्की अकबरबाईंना सांगत जावा. अतिशय चांगलं काम आहे अकबरबाईंचं. <laughs> हाय करा आमच्या ब्लॉगला. <laughs> हे आमची मामाची गावची सगळी टीम, आमचा क्रिश वास्ताद, कबी आणि सचिन, सगळ्यांनी आपल्या मामाच्या गाव ब्लॉगला हाय करा. <laughs> हा मित्रांनो तुम्हाला सांगतो, कबी आपला रॅपर आहे, रॅपर. एक दिवस त्याचा सुद्धा एखादा रॅप आपण आपल्या ब्लॉग मध्ये घेऊया. <laughs> काय कबी करणार ना रॅप? <laughs> चला मित्रांनो आता <laughs> भेटूया. आज आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनला निरगुडसर गावचे सुपुत्र आणि माझ्या छोट्या भावाचे मित्र अतुल वळसे आलेले होते. त्यांचं प्रीवेडिंगचे शूट होते इथे, त्यांच्याबरोबर त्यांची पूर्ण टीम पण आहे. तर आपण त्या सगळ्या टीमला आणि अतुल शेटला विचारूया त्यांना मामाचं गाव कसं वाटलं. तर अतुल, आता तू इथे पहिल्यांदा आलेला आहे मामाच्या गावाला, तर इथलं एन्व्हायरमेंट, इथलं जेवण तू वगैरे सगळं घेतलेलं आहे, तर तुला मामाच्या गाव कसं वाटलं?
अ, खूप छान आहे. नवीन स्टार्टअप आहे तुमचा आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही स्टार्टिंग केलेले आहेत. फोटोज वगैरे, लोकेशन खूप छान आहे. जेवणाची पण तुमची क्वालिटी म्हणा किंवा दर्जा खूप चांगल्या पद्धतीचा आहे. थोडी थोडी डेव्हलपमेंट करत तर मला असं वाटतं खूप छान होणार आहे इन फ्युचरमध्ये.
नक्कीच. आणि अतुलचा मित्र परिवार देखील आहे, त्यांना सुद्धा आपण विचारूया की मामाचं गाव त्यांना कसं वाटलंय.
खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन. एकदम छान फोटो आलेले आहेत इथे. मी नक्कीच दुसऱ्या फोटोग्राफरला पण सजेस्ट करेल की इथे तुम्ही या.
नक्की दादा, तुम्ही पण आता पहिल्यांदाच आलेले इथे, तर तुम्हाला देखील मामाचं गाव कसं वाटलं हे तुम्ही सांगा.
खूप छान वाटलं मामाचं गाव आम्हाला पण. फोटोशूटला आम्ही नक्की येऊ परत नेक्स्ट टाइम.
चला तर मित्रांनो, आता जे आपल्याकडे प्रीवेडिंग शूटसाठी आलेले होते त्यांना सगळ्यांना मामाचं गाव आवडलेलं आहे. नक्कीच तुमचं देखील कोणाचं प्रीवेडिंग शूट असेल किंवा कोणाचं काही फंक्शन देखील असेल तर नक्की माझा डिस्क्रिप्शन मध्ये मी माझा नंबर देईल, नक्कीच मामाच्या गावाला तुम्ही एकदा व्हिजिट करा. चला तर मित्रांनो आपण भेटूया. आज आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटन केंद्राला भेट देण्यासाठी, सदिच्छा भेट देण्यासाठी ओतूर पोलीस स्टेशनचे आगाव मॅडम आलेले आहेत. खरं तर मॅडमने आमच्या इथे जुन्नर पोलीस स्टेशनला सुद्धा बारा वर्षे सेवा केलेली आहे आणि मॅडम खुद्द लेण्याद्रीमध्ये राहतात. तर आज पहिल्यांदा मामा मा, मामाच्या गावाला मॅडम आलेले आहेत, तर आपण मॅडमला विचारूया मामाचं गाव त्यांना कसं वाटलं.
आज मी पहिल्यांदाच मामाचं गाव कृषी पर्यटन केंद्र इथं भेट दिली आहे फॅमिलीसह. पण मला मामाचं गाव म्हणजे आपण जे म्हणतो ना हक्काचं, मामाच्या गावी जावं, खरंच मामाचं गाव हे हक्काचं गाव, खरंच खूप छान वाटलं. इथलं वातावरण, क्लायमेट आणि डेव्हलपमेंट खूप सुंदर आहे. नक्की सर्वांनी ह्या मामाच्या गावाला एकदा तरी भेट द्यावी. एकदा आल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा येणारच, शंभर टक्के गॅरंटी.
Thank you madam. आणि पुन्हा आपल्या बाळाला घेऊन मामाचे गाव कृषी पर्यटनाला नक्की भेट द्या तुम्ही. तुमचं ऑलवेज welcome आहे इथे. Thank you madam.
नक्की नक्की, thank you.
आता आलेलो आहोत आपण पप्पांच्या ऑफिसवर. काही गेस्ट आले होते मामाच्या गावाला, त्यांना इकडचा प्लॉट पण पाहायचा होता, त्याच्यामुळे आता त्यांना घेऊन मी पप्पांच्या ऑफिसवर आलेलो आहे. लेण्याद्री गणपतीच्या पायथ्याशीच आपली बारा एकरमध्ये प्लॉटिंगची स्कीम चालू आहे मित्रांनो. तर ह्याच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तरी नक्कीच कुणाला जर गुंतवणूक करायची असेल तर अगदी सुवर्ण संधी आहे ही लेण्याद्रीच्या पायथ्याशी बुक करायचं, कारण की देवस्थानमध्ये एवढा मोठा प्लॉट कुठेही भेटणार नाही मित्रांनो. तर नक्की प्लॉट बुक करण्यासाठी नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये पप्पांचा सुद्धा नंबर देईल. तर आता तुम्हाला दाखवतो हे जो पप्पांचे ऑफिस आहे आणि हा जो प्लॉट आहे तर ते लेण्याद्री गणपतीच्या किती पायथ्याशी आहे हे मी तुम्हाला आता दाखवतो. हे पाहू शकता मित्रांनो, हे आहे अष्टविनायकातील एक स्थान लेण्याद्री गणपती. आणि व्हाईट कलरची टाकी आहे, तिथून आपला प्लॉट चालू होतो मित्रांनो. या प्रोजेक्टला नाव आहे शेरकर ग्रीन सिटी. हा प्लॉट आहे आपला ग्रीन सिटी प्रोजेक्टचा, पाहू शकता. जर कुणाला गुंतवणूक म्हणून घ्यायचं असेल तर हे पाहू शकता मित्रांनो, तिकडे पूर्ण जुन्नर तालुका कसा दिसतोय आपल्या प्लॉटवरनं. हा पुढचा शिवनेरी किल्ला आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी बसलेले हे जुन्नर शहर आहे. आणि हा अतिशय सुंदर असा सनसेट सुद्धा इथे पाहायला भेटतोय पप्पांच्या प्लॉटवर. तर नक्कीच हे पप्पांचं ऑफिस आहे. तर नक्कीच कुणाला जर गुंतवणूक करायची असेल तर नक्कीच संपर्क करा. आता आपण चाललेलो आहोत पप्पांच्या साईटवरनं आपल्या मामाच्या गावाला. पाहू शकते बारकी बारकी पोरं कशी खेळत आहेत. ह्याच वाडीतली मुलं आहेत ही. हेच करा मित्रांनो, जीवनाचा आनंद घेता येत. मामाचे गाव कृषी पर्यटन मध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. हे आहे आपलं मामाचं गाव कृषी पर्यटनाची एंट्री. झाडांना आपल्या एकदम चिळबिळीत पाणी आहे म्हणून आपली झाडं एकदम टवटवीत दिसतात. आत्ताच आपण पप्पांच्या साईटवरनं पुन्हा आलेलो आहोत आपल्या हॉटेलवर. अं, काही गेस्ट सुद्धा आहेत आपल्याकडे आता, पण आपण त्याआधी घेऊया निसर्गरम्य वातावरणाचा आनंद व निसर्गरम्य संध्याकाळचा आनंद.
कसं वाटतंय मग मामाच्या गावाला? मस्त. पाहू शकता मित्रांनो, अशी निसर्गरम्य संध्याकाळ अनुभवायला तुम्हाला मामाच्या गावाला यावं लागेल. किती सुंदर हा असा नजारा आहे इथनं. शिवनेरी किल्ला महाराजांचा किती सुंदर दिसतो मामाच्या गावातून. आणि इथली ही फ्रेश हवा, ही अशी फ्रेश हवा तुम्हाला मित्रांनो कुठेच भेटणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला अशी फ्रेश हवा हवी असेल तर मामाच्या गाव कृषी पर्यटनाला तुम्ही नक्की भेट द्या. ही हवाच इतकी सुंदर आहे मित्रांनो मामाच्या गावची. काही गेस्ट आलेले आहेत, ते सुद्धा त्या साईडला आनंद घेत आहेत. आपल्याकडे टायरचे झोके सुद्धा आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. लहान लहान मुलांना जर मनोरंजन हवं असेल तर जुन्नर तालुक्यामध्ये मामाचं गाव कृषी पर्यटन सोडून पर्याय नाही मित्रांनो. प्राची, आमच्या ब्लॉगला हाय कर. कसं वाटतंय तुला मामाच्या गावात? <laughs> आपणच आपली तारीफ करतोय. <laughs> पण खरंच मित्रांनो, अं, खूप छान वाटतं संध्याकाळी इकडे आल्यावर. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आणि अनुभवा अशी निसर्गरम्य संध्याकाळ. मित्रांनो, हे पहा, आज किरणनी आयफोन इलेव्हन घेतलेला आहे. त्याने आताच मला दाखवायला आणला. एक नंबर फोन आहे त्याचा. किरण, मग पार्टी देणार ना?
देऊ ना.
<laughs>
लई दिवस झाले इच्छा होती आयफोन घ्यावा, आयफोन घ्यावा म्हणून घेतला.
अरे हो.
बघा.
चला आता आपले अं, काही काही ब्लॉग सुद्धा आयफोन मधून येतील. किरण आपल्याला आयफोन मधून ब्लॉग काढायला दिला. आता आपलं पण काम झालं आहे आणि किरणचं पण काम झालेलं आहे. <laughs> चला मित्रांनो, आता काही गेस्ट येतील आपल्याकडे, तर त्यांचा देखील काही रिव्ह्यू आहे आपल्या मामाच्या गावाबद्दल, हे पण जाणून घेऊया. तो नाही देणार मला, तो नाही तो नाही घेणार माझ्याकडून चार्जेस. <laughs> फोनच्या मालकाचं काय नाही, पण तिकडून वेगळाच आवाज येतोय, किरण चार्जेस घे, किरण चार्जेस घे. <laughs>
चला तर मित्रांनो, आता आपण काही गेस्ट येतील त्यांना जेवण वगैरे देऊया. आणि हे पाहू शकता मामाच्या गावचं रेस्टॉरंट किती छान दिसते संध्याकाळी. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आणि हा आहे आपला काउंटर.
आत्ता वाजले आहेत रात्रीचे सव्वा बारा आणि आम्ही दोघे आलेले आहोत आता घरी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण येथेच थांबूया. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि अ, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. इथून पुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.